हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच ताईंचं असं म्हणणं होतं की पोळ्यांचा पूर्ण व्हिडिओ आमच्याशी शेअर करा. तर मी याच्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवरती पोळ्यांचे व्हिडिओ भरपूर शेअर केले आहेत, तरीसुद्धा आता नवीन कोण ताई असतील ना तर त्यांच्यासाठी मी पोळ्याचा व्हिडिओ शेअर करते. तर नक्की शेवटपर्यंत बघा, अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या पोळ्या इथे मी बनवल्या आहेत. तर मी इथं डाळ घेतलेली आहे 1.5 ग्लास, 1 ग्लास म्हणजे पावशेर होते, तर पावशेर आणि वरती फक्त अर्धा ग्लास इथं डाळ घेतलेली आहे. ती सगळी डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे एकदा, आणि स्वच्छ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. तुम्ही गरम पाणीसुद्धा घालू शकता, मी तर थंडच घातलेलं आहे, तरीसुद्धा शिजते डाळ चांगली. तर थोडीशी हळद, मीठ आणि तेल 1 चमचा घालून घ्यायचे आणि डाळ चांगली मऊ अशी शिजवून घ्यायची. तोपर्यंत इथे मी कणिक मळायला घेते, कारण कुकर लावल्या लावल्या इथं कणिक मळायला घेतली की पटकन होते कामं आपली. तर मी इथं 2 कप 2 वाट्या आहेत ना, तर गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा थोडीशी हळद टाकते, मीठ टाकते चवीनुसार आणि थोडंसं तेल घालून हे आपल्याला कणिक चांगली मळून घ्यायची आहे. तर इथे पोळ्या बनवण्यासाठी मी काही स्पेशल गहू वगैरे असं कोणतं आणत बसत नाही आहे. हे शेतातलंच गहू आहे, गावाकडून मला जे काही गहू आहे ना तर ते आईने दिलं होतं आणि त्याचंच पीठ असं हे मी बनवलेलं आहे. आणि घरच्या गव्हाच्या पिठाच्याच पोळ्या आहेत ह्या, तर छान होतात. म्हणजे असं काही स्पेशल गहू आणत बसायला लागत नाही. तर मी ते एका हातानेच कणिक मळते बघा, दोन हात जास्त वापरत नाही, एक हात घाण करतच नाही आहे कणिक मळताना, तर एका हातानेच कणिक मळते आणि शेवटी जरासं तेल वगैरे लावून मग दोन्ही हाताने चांगली अशी मर्दून घेते. आणि जास्त काही याला चेचत वगैरे पण असं बसत नाही. तर नॉर्मल जर अशी मळली ना तरीसुद्धा ही कणिक छान होते. 1.5 ग्लाससाठी इथे मी पावशेर गूळ घेतलेला आहे. जास्त पण तुम्हाला गोड हवं असेल तर ना पावशेरला पावशेरसुद्धा असं गूळ घातला तरी चालतं, पण मी थोडंसं वरती डाळ घेतली होती तर पावशेर गूळ असा घेतलेला आहे. गोड होतात यानेसुद्धा भरपूर गोड होतात पोळ्या. आणि जर का म्हणजे गूळ घालायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने घालू शकता, कमी जास्त गोड हवं असेल तसं. तर पावशेर डाळीसाठी तर पावशेर गूळसुद्धा घेतला तरी चालेल, तर तेवढा घेतलेला आहे. आणि इथं थोडंसं जायफळ आणि हे सुंठ आहे ना तर तीसुद्धा किसून घेतली. आणि इकडं तोपर्यंत डाळसुद्धा शिजली बघा आपली चांगली. म्हणजे कुकर लावला तोपर्यंत कणिक मळून झाली, गूळ चिरून झाला, त्याच्यानंतर जे काही आपण सुंठ, बडीशेप किंवा काही वेलची पावडर वगैरे सगळं घालतो ना तर तीसुद्धा तयारी करून ठेवली. आणि इथं पटकन परत डाळ शिजले, डाळीतलं पाणी वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी पुरण शिजवत असते. तर ते सगळं गूळ आहे ना तर त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. डाळीतलं पूर्ण पाणी काढायचं आणि गूळ घातल्यानंतर हे पूर्ण डाळ आपली परत पातळ होते. पातळ झाल्यानंतर थोडंसं ते जास्त त्याचे बुडबुड आहेत ना तर ते वरती उडतात, त्याच्यामुळे झाकून असं ठेवलेलं आहे. आणि छानपैकी असं पुरण इथं शिजवून घेतलं आहे बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पाणी पूर्ण आटल्यानंतर गरम गरमच आपल्याला असं हे चाळणीमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर मी नेहमी अशा पद्धतीनेच पुरण करत असते. तर बऱ्याच कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही पुरण कसं शिजवता वगैरे, कणिक कसं मळता वगैरे. तर ही अशा पद्धतीने मी पुरण शिजवत असते आणि कणिकसुद्धा अशाच पद्धतीने मळत असते. एकदम छान पोळ्या होतात, अजिबात तुटत नाहीत काय नाही आणि जास्त मैद्याचासुद्धा वापर करत नाही. 2 वाटी गव्हाचं पीठ असेल ना तर फक्त 1 वाटी मैदा घातला तरी चालतो किंवा त्याच्यापेक्षा थोडासा कमी घातला तरीसुद्धा चालतो. आणि इथं पुरणसुद्धा बघा आपला किती छान गोळा तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने हे पुरण मी करून घेत असते. तर बरेच दिवसापासून चालू होतं पुरणपोळी करूया पुरणपोळी करूया, पण आज तुळशीचे लग्न वगैरे होती ना, म्हणून म्हटलं चला आज मस्तपैकी काहीतरी कारण आहे, दिवाळीत पण करायच्या होत नाहीत पुरणपोळ्या आणि सगळं गोड गोड पदार्थ असतात त्यामुळे कोण खात पण नाही आहे. आणि मग म्हटलं आज तुळशीची लग्न वगैरे आहेत तर पुरणपोळीचे छानपैकी असं जेवण करूया आपण. तर तसंच आमचं प्लॅनिंग झालेलं ठरलेलं. तर छानपैकी तर आम्ही अशा पुरणपोळ्या आज करून घेते. तर पहिला छोटासा नैवेद्य आहे तर तो अग्निदेवतेला दाखवते. छोटीशी पोळी करून तव्यामध्ये भाजून गॅसला वगैरे असं नैवेद्य दाखवायचं, त्याच्यानंतर पोळ्या करायला घ्यायच्या. प्रत्येक वेळेस मी असंच करते आणि भरपूर पोळ्यांचे व्हिडिओ हे आपले व्हायरल आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघितलं असतील. आणि प्रत्येक वेळेस नवीन नवीन पोळ्या करायचा असा माझा प्रयत्न असतो. पारंपरिक पद्धतीने सुद्धा पोळ्या पुरणपोळ्या करते आणि आता नवीन पिढीसाठी नवीन पद्धतीने थोड्याशा नवीन घडीच्या अशा पोळ्या बनवत असते. तर एकदम छान होतात, फुटत नाहीत, तुटत नाहीत, काय नाही आणि मस्त होतात. म्हणून मी तुमच्यासाठी अशा पोळ्या नवीन नवीन अशा करून दाखवत असते. तर पहिली पोळी थोडीशी छोटी झालेली आहे. तर छानपैकी तर पुरणपोळी आपली फुगलीसुद्धा आहे बघा आणि तुटलीसुद्धा आहे. <laughs> कारण पहिली पोळी आहे ती पहिली पोळी अशीच होते, कारण तुटते तरी नाही तरी फुगत तरी नाही अशी होत असते. तर पहिली पोळी थोडीशी तशीच झालेली आहे माझीसुद्धा आणि तुमचीसुद्धा होते की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कारण तवा वगैरे आपल्याला म्हणजे थोडासा अंदाज नसतो गरम झाला आहे की नाही वगैरे. तर थोडंसं तेल वगैरे टाकून पुरणपोळी केली होती, तर ती छोटी पण झाली आणि थोडीशी तुटलीसुद्धा. आणि जी काही दुसरी पुरणपोळी आहे ना ती बघा बिनधास्त लाटली आहे, अगदी पोळपाट भरून पूर्ण अशी पुरणपोळी झाली ही. आणि कितीही लाटली तरी अशी वाटत होती की अजून लाटावी आणि अजून मोठी करावी. तर पूर्ण पोळपाट असा माझा भरलेला आहे आणि छानपैकी अशी पुरणपोळी तर ही सुद्धा तयार झालेली आहे आणि फुगते सुद्धा छान पुरणपोळी ही. तर अशा पद्धतीने एकदा पुरणपोळ्या नक्कीच ट्राय करा तुम्ही. तुम्ही कोणत्या पद्धतीने पुरणपोळ्या वगैरे बनवता, पुरण कसं शिजवता ते सुद्धा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि छान अशी मला जे काही उलात नाही ना तरी पलटायला सुद्धा येईना एवढी मोठी पुरणपोळी झाली ही. आणि फुगलीसुद्धा बघा किती छान आणि अगदी बिनधास्त लाटलेली. तर अशा प्रकारे ह्या पुरणपोळ्या मी तेलाच्या बनवत असते आणि तेलाच्याच पुरणपोळ्या आमच्यात जास्त आवडतात आणि पिठाच्या आवडतात, पण पिठाच्यासुद्धा खूप छान होतात. आतमध्ये पुरण वगैरे भरपूर भरलं ना तर मस्त पुरणपोळी लागते सुद्धा, तीसुद्धा गरम गरम पोळी तूप वगैरे असे एकदम छान लागते. तर तेलाची करायची सवय आहे पहिल्यापासून, तर मी तेलाच्याच पुरणपोळ्या अशा बनवत असते. आणि थोडं काही एक दोन दिवसानंतर पुरण आपलं थोडंसं शिल्लक राहिलेलं असतं तर त्याच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवायच्या, कारण कणिक आपली जास्त दिवस राहत नाही, पुरण राहतं 8 दिवस, काहीसुद्धा होत नाही पुरणाला, तर कणिक खराब होते. तर कणिक जास्त दिवस ठेवायचीच नाही. आणि जी काही आपली चपातीची कणिक असते ना तर त्याच्यामध्ये जर आपण जे राहिलेलं पुरण भरून जर पोळ्या बनवल्या ना तर त्या एकदम मस्त होतात आणि फुटत वगैरे पण सुद्धा नाही आहेत. पण कणिक अगोदर संपवून टाकते सगळी आणि पुरण शिल्लक राहिलेलं त्याच्यानंतर 2-4 दिवसांनी मी पिठाच्या पुरणपोळ्या बनवते. नेहमी असा प्रश्न पडलेला असतो की आता कोणत्या प्रकारची पुरणपोळी करावी, आता कोणत्या प्रकारची पुरणपोळी करावी. आपण पारंपरिक पद्धतीने तर बनवतोच की छोटासा गोळा घ्यायचा, त्याच्यात दुप्पट आपल्याला पुरण वगैरे घ्यायचं, त्याच्यामध्ये भरायचं आणि अशा प्रकारेच आपण सगळ्याजणी पोळ्या करत असतो. पण नवीन पिढीसाठी नवीन काहीतरी नवीन म्हणून मी अशा पुरणपोळ्या ट्राय करते. तर इथंसुद्धा मी छोटे छोटे गोळे घेतलेत आणि पुरण दुप्पट घेतलेलं आहे. तर ही पोळी मला करायची होती पेल्याने, म्हणजे पेला म्हणजेच वाटी वगैरे असतो ना, तर त्यांनी पुरणपोळी येते का बघायचं होतं, ट्राय करायचं होतं. तर त्यासाठीच मी आता बघते, कारण मला पेल्याने पुरणपोळी बनवता येते का. अर्चना म्हणत होती की अहो तुम्ही कशाने पण कसा पुरणपोळ्या बनवता आणि तुटतसुद्धा कशाने, आणि मला लाटण्याने सुद्धा मला तेलाची पोळी बनवायला येत नाही. पण आता आता तीसुद्धा शिकते आणि तीसुद्धा पुरणपोळ्या करायला म्हणजे शिकवणार आहे तिलासुद्धा तेलाच्या पुरणपोळ्या जमतात, तिला पण थोड्याशा तुटतात वगैरे, अजून एवढं प्रॅक्टिस नाही आहे. तर बघूया म्हणलं आपण ट्राय करूया की पेल्याने आपल्याला पुरणपोळी बनवता येते का. आणि एकदम सुंदर आली, मस्त आली, अगदी लाटण्याने जशी आपण लाटतो ना पुरणपोळी तशीच आली आणि तेवढीच आली आणि मोठीसुद्धा झाली. मला पण वाटलं नव्हतं की मला पुरणपोळी पेल्याने बनवता येईल असं, पण छान आली. तीसुद्धा मी हातानेच उचलली आणि हातानेच तव्यामध्ये अशी टाकलेली आहे आणि तीसुद्धा छान अशी पुरणपोळी झालेली आहे. जास्त फुगली नाही आहे, नॉर्मल फुगली, पण लाटता व्यवस्थित आली मला पेल्याने. तेच मला ट्राय करायचं होतं. तर इथं ही सुद्धा पुरणपोळी खूप छान झालेली आहे आणि जे काही लाटण्याचा पण वापर करत नाही, हातानेसुद्धा पुरणपोळ्या खूप छान होतात. तर एक पोळी हातानेसुद्धा करूया असं मनात आलं. तर ही पुरणपोळी आहे ना, तर ती पूर्ण हातानेच मी पूर्ण पोळपाट भरून मोठी अशी पुरणपोळी केली. अजिबात इथंसुद्धा लाटण्याचा वापर केलेला नाही आहे. तर आताच्या मुलींचं कसं असतं की पुरणपोळी म्हणलं की खूप कंटाळा करतात, करायला नको करायला नको वगैरे. पण एखादी रील अशी बघितली की बाबा ही नवीन पद्धतीची पुरणपोळी आहे, तर त्यांना असं वाटत राहतं की बाबा हां आपण ही जरा वेगळी पुरणपोळी आहे, आपण तर ट्राय करायला पाहिजे, आपण अशा पद्धतीने पुरणपोळ्या वगैरे करायला पाहिजेत, शिकायला पाहिजेत. तर त्यांच्यासाठी ही मी जे काही रील्स बनवते वगैरे ना, शॉर्ट्स व्हिडिओमध्ये वगैरे असतात भरपूर वेगवेगळ्या पुरणपोळ्या, वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या पुरणपोळ्या वगैरे. तर ते बघूनसुद्धा मुलींना असं आवड निर्माण व्हायला पाहिजे की हां मी अशी पुरणपोळी बघितली होती आणि ती ट्राय करेन असं त्यांना वाटलं पाहिजे. तर ह्याच्यासाठी मी पुरणपोळ्या अशा टाकत असते, वेगवेगळ्या पुरणपोळ्या म्हणजे पद्धती वेगवेगळ्या वगैरे, घडीच्या वगैरे. तर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट येतात की मी ही पोळी नक्कीच ट्राय करेन वगैरे. तर छान वाटतं अशा कमेंट्स वाचल्यानंतर. तर अशा पद्धतीचे एकदा नक्कीच ट्राय करा. आपली पारंपरिक पद्धत आहे तर त्या पद्धतीने सुद्धा पुरणपोळ्या बनवल्याच पाहिजेत. आणि जरा काही वेगळं आता नवीन म्हटलं की नवीन थोडंसं वेगळं काहीतरी बनवलं पाहिजे. तर असे वेगवेगळे भरपूर आता व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत वेगवेगळ्या पोळ्यांचे. तर ही सुद्धा पद्धत एकदम छान आहे बघा पुरण भरण्याची पोळीमध्ये.
याच्यातून सुद्धा पुरण अजिबात आपलं बाहेर येत नाही, एकदम छान असं भरलं जातं. ज्या प्रकारे आपण मोमोजमध्ये वगैरे असं सारण भरून तसं फोल्ड करतो ना, तर त्या पद्धतीनेच असं मी याची घडी घातलेली आहे आणि एकदम छान असं हे पुरण भरलं जातं आणि एकदम सोपी पद्धत आहे बघा, काहीसुद्धा अवघड नाही आहे. आणि आता कसं वाटतं की म्हणजे मुलींना किंवा असं काही जणांना वाटत असतं की मला पुरण भरताच येत नाही, सगळीकडे पुरण पसरतच नाही आणि एका साईडला पुरण वगैरे जातं असं वाटत असतं. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने जे आपण काही कणिक आणि पुरण केलेलं असतं ना, तर त्याची परफेक्ट पद्धत आली ना आपल्याला बनवण्याची कणिक आणि पुरण, तर अजिबात आपलं पुरण एका साईडला जात नाही किंवा एका साईडला बसत नाही, तर सगळीकडे पुरण वगैरे पसरतं आणि कणिक आणि पुरण फक्त व्यवस्थित केलं पाहिजे. तर इथं बघा पुरण सगळं पसरलं या पोळीमध्ये सुद्धा, अजिबात म्हणजे एका साईडला वगैरे असं झालेलं नाही आहे. तर ही सुद्धा पुरणपोळी अगदी मोठी लाटलेली आहे आणि ही सुद्धा चांगली पुरणपोळी फुगलेली आहे. आणि पुरणपोळी फुगली म्हटलं की चांगली वाटते आणि जराशी चपटी झाली की मग नको वाटतं, पुरणपोळी आपली फुगलीच नाही असं वाटतं. आणि हीच अशी गोष्ट आहे की फुगली म्हटलं की आपल्याला मनाला समाधान होतं. पुरणपोळी फक्त फुगायला पाहिजे आणि बाकीचे जे कोण काही फुगले की मग आपल्याला राग येतो, हां फुगले फुगले. पण पुरणपोळी किंवा चपाती फुगले की हां ती फुगली आहे, मग आपल्याला भारी वाटत असतं. असंच माझं काही आहे. चला मस्तपैकी आजच्या ह्या पुरणपोळ्या आता करून झालेल्या आहेत आणि 8-9 पुरणपोळ्या केल्यात, पण पूर्ण अशी दुरडी भरली, एवढ्या मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या झाल्यात आज. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने पुरणपोळ्या बनवता ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर अजून वेगवेगळ्या पद्धतीच्या पुरणपोळ्या आपल्या चॅनलवरती येणारच आहेत शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, तर वेळ कशाला घालवतोय, मग नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला बाय.